नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत निर्गमित करण्यात आले 3 महत्त्वपूर्ण शासन निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत 3 महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहे. 1. मोटार वाहन खरेदी अग्रिमे. सरकारी कर्मचारी इत्यादींना कर्जे, मोटार वाहन खरेदी अग्रिम, मोटार वाहन खरेदी अग्रिमे याकरिता सन 2025-26 या आर्थिक वर्षकरिता मंजूर अनुदानामधून अधिकारी कर्मचारी यांना मोटार कार खरेदी करण्याकरिता निधीची मंजुरी देण्यात येत आहे. सदर निर्णयात नमूद अधिकारी कर्मचारी एखाद्या मंजुरी नियंत्रक अधिकाऱ्याच्या कार्यालयातून बदलून दुसरीकडे गेले असल्यास शासनास कळविणे आवश्यक असेल, त्या अनुषंगाने बदल करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. 2. शासकीय कर्मचारी इत्यादी कर्जे. शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना घर बांधणी अग्रिम या प्रयोजनकरिता अनुदानाचे वाटप करण्याकरिता विधी व न्याय विभाग मार्फत दिनांक 2 जुलै रोजी महत्त्वपूर्ण GR निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार निर्णयामध्ये नमूद अधिकारी कर्मचाऱ्यांना घर बांधणी अग्रिम या प्रयोजनकरिता एकूण 2,53,17,000 रुपये इतका निधी अटी व शर्तींच्या अधीन राहून मंजूर करण्यात येत आहे. 3. अधिकारी कर्मचारी वेतन. जून 2025 चे वेतन अदा करण्याकरिता महिला व बाल विकास विभाग मार्फत GR निर्गमित करण्यात आलेला असून यानुसार एकात्मिक बाल विकास सेवा योजना केंद्र पुरस्कृत योजना अंतर्गत कार्यरत असणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांचे माहे जून 2025 चे वेतन अदा करण्याकरिता सन 2025 ते 26 या वर्षी 327 कोटी रुपये इतका निधी मंजूर निधी मधून 50 कोटी रुपये वितरित करण्यास सदर शासन निर्णयानुसार मंजुरी देण्यात आलेली आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.